हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर काल दुपारीच मी इडलीसाठी बॅटर भिजत घातलं होतं आणि जे रात्री मी व्यवस्थित असं बारीक करून घेतलेलं होतं. तर माझं असं होतं की इडल्याच करायच्या सकाळी उठल्यानंतरनं, पण मग सगळे म्हटले की नाही, आज इडल्या नाही खायच्या, डोसेच खायचे आहेत. तर मी कसं करते की जे माझं इडलीसाठी बॅटर असतं तर तेच मी डोशांसाठी सुद्धा यूज करते आणि मी बॅटर भिजत घालताना जास्त घालते, जेणेकरून काय होईल की डोसेसुद्धा खाऊन होतात आणि इडलीसुद्धा खाऊन होते. तर आता इथे मी डोसे करायला घेतलेले आहेत आणि सांबर मी करून ठेवलेला होता आणि चटणीसुद्धा मी करून ठेवलेली होती, कारण की मग कोणी सांबर खातं, कोणी चटणी खातं, तर प्रत्येकाच्या आवडीनुसार मी करत असते. तर आता इथे तुम्ही बघू शकता डोसा किती जाळीदार झालेला आहे आणि असे डोसे आले ना की बघा खूप छान वाटतं की आपण असे व्यवस्थित असे डोसे केले की खाणाऱ्यालासुद्धा खूप छान वाटतं आणि आपल्यालासुद्धा खूप छान वाटतं. तर आता इथे मी डोसे सगळे बनवून घेत आहे आणि सगळ्यांना मग गरम गरमच डोसे करत असते की ज म्हणजे ज्याला खायचं आहे तर त्यांना मी लगेच बनवून देत असते डोसे, की मग गरम गरमच ते खायला चांगले लागतात. आणि इथे सकाळची सूर्यकिरणे बघा किती छान अशी किचनमध्ये येताना तुम्हाला दिसत आहेत. तर आता इथे सगळ्यांचा नाश्ता झालेला होता आणि मग मी भांडी घासायला घेतलेली होती. आता रोजची जी माझी स्वयंपाकाची भांडी असतात तर त्याच्यापेक्षा पण जास्त भांडी मला जेव्हा मी असे काही पदार्थ करत असते तर त्यावेळेस प ग पडत असतात घासायला, कारण की आपली जी रोजची भाजी वगैरे असते, चपाती भाजी करतो आपण, तर त्याचा एवढा पसारा नाही होत, पण असं कधीतरी आपण असं काहीतरी वेगळं करत असतो तर त्याची खूप भांडी पडतात. तर असं कोणाकोणासोबत होतं तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि ते सगळ्यांचा नाश्ता झाला होता, मी सुद्धा करूनच घेतला होता नाश्ता, कारण की मग डोसे गरम गरम खायला चांगले लागतात. आता सगळं मग मी किचन ओट्यावरचं क्लीन करून घेतलेलं होतं आणि मग शेवटी मी भांडी घासायला घेतलेली होती. आणि आज इडलीच करायची होती, तर त्याच्यात मग सगळे म्हटले की नाही डोसेच करा. मग त्यानंतर डोसे झाले. मग मी सकाळी काही चपाती भाजी वगैरे केलेलीच नव्हती आणि गरम खूप होत होतं, खूप गरम होतं आहे, प्रचंड गरम आहे आणि उन्हाळा पण खूप कडक आहे यावेळेसचा आणि किचनमध्ये तर एवढं गरम होतं ना की काही सांगायलाच नको. आणि मग आता मी व्यवस्थित अशी भांडी वगैरे सगळी क्लीन करून घेणार आहे आणि त्यानंतर ना मग मी भाकरी आणि भाजीसुद्धा करणार आहे, कारण की आज काही चपाती वगैरे मी सकाळी केलेली नव्हती. आणि मग ज्यावेळेस असं मी नाश्त्याचं वगैरे करत असते सकाळी वेगळं, तर त्या दिवशी मग मी काही चपात्या वगैरे करत नाही, मग डायरेक्ट मी दुपारीच गरम गरम जेवण करत असते. कारण की मग कसं होतं, नाश्त्यासाठी वेगळं बनवलं की मग चपाती भाजी कोणी एवढं खात नाही आणि मग ते दुपारी असं गारगार खायचं मग ते सुद्धा चांगलं लागत नाही. तर त्यामुळे मग मी काय करते की त्या ज्या दिवशी असे नाश्त्याचे पदार्थ करायचे असतात वेगळे, तर त्या दिवशी मग मी काही चपात्या वगैरे करत नाही. तर आता इथे मी सगळी भांडी व्यवस्थित अशी धुवून घेत आहे, जेणेकरून काय होतं की मग जर नंतरचा आपल्याला स्वयंपाक करायचा आहे तर मग त्यासाठी थोडा वेळ आपला जास्त जात नाही. आणि मग तो स्वयंपाक करताना काय होतं की ओटा खूप मग मेसी दिसतो, मग त्यामुळे मग आधी ही भांडी क्लीन करते आणि मगच नंतर मी स्वयंपाकाला सुरुवात करते. म्हणजे ही सुद्धा भांडी माझी घासून होतात आणि मग सिंकसुद्धा काय होतं की रिकामं वगैरे व्यवस्थित दिसतं, कारण की मग कोणीही आपल्या घरात पाहुणे वगैरे आले तर मग ते भरलेल्या भांड्यांचं सिंक दिसल्यानंतर ना मग ते काही व्यवस्थित वाटत नाही. त्यामुळे मग मी काय करते, जी काही सगळी भांडी वगैरे आहे ती व्यवस्थित अशी रिकामी करून घेते. जे काही मी रात्री इडलीचं बॅटर तयार केलं होतं तर ते सुद्धा मी एका भांड्यामध्ये काढून ठेवलं होतं आणि मग ती सुद्धा भांडी मी व्यवस्थित अशी धुवून घेते. मग काय होतं, किचन ओट्यावरती जास्त भांडी वगैरे दिसत नाहीत. तर आता मी इथे सगळी भांडी धुवून घेतल्यानंतर ना भाकरी आणि भाजीसुद्धा करून घेणार आहे. आणि आज मला बाहेरचा जो पोर्च आहे तर तो सुद्धा व्यवस्थित असा घासून धुवून वगैरे घ्यायचा होता, कारण की बरेच दिवस झालं मी ते सुद्धा क्लीन केलेलं नव्हतं, कारण की पाण्याचा थोडासा प्रॉब्लेमच झालेला होता. तर मग जसं पाणी असेल त्यानुसारच मग मी आता क्लिनिंग करत आहे, कारण की यावेळेस काय झाले की पाणी खूप कमी आहे आमच्या इकडे, त्यामुळे मग जशी सोय होईल त्यानुसारच मग मी क्लिनिंग करत असते आणि पाणीसुद्धा खूप जपून वापरावं लागत आहे. तर आज पाणी होतं भरपूर, मग त्यासाठी म्हणून मग मी म्हटलं की पहिलं नाश्त्याचे आणि भाकरी वगैरे करून घ्यावी, त्यानंतरच मग मी क्लिनिंगला सुरुवात करते. मग जेणेकरून काय होतं की कोणाला जर वगैरे खायचं वगैरे असेल तर मग आपल्या कामांमुळे त्यांचा प्रॉब्लेम नको, म्हणून मग मी आधी स्वयंपाक वगैरे करून घेणार आहे आणि मग नंतरनंच मी बाहेर क्लिनिंगला वगैरे सुरुवात करणार आहे. तर आज ज्वारीच्या भाकरी आणि कांद्याची मिरची याचा मी असा बेत ठरवलेला होता. तर यामध्ये मी काही ते शूट केलेलं नाही. आणि इथे जीविका मला सारखीच आवाज देऊन विचारत होती, हे कुठं आहे ते कुठं आहे. आणि तिचं घरी असलं की तिचं सतत चालू असतं, हे दे ते दे, तिचं सारखंच चालू असतं घरात असली की ती. आणि मग आता व्यवस्थित अशी भांडी माझी सगळी क्लिनिंग करून झालेली होती. घरातली जी काही बाकीची कामे होती, फरशा पुसणे किंवा हॉल क्लीन करणे, तर ते सुद्धा मी सगळं करून घेतलेलं होतं. आणि मग आता सांबारसुद्धा होता, मग त्यामुळे मला काही एवढा स्वयंपाक वगैरे करायचा नव्हता. मग मी फक्त भातच लावून घेतलेला होता. आणि आमच्या इथे दुपारचं सगळ्यांना भात लागतो खायला, त्यामुळे भात हा आमच्या इकडे कंपल्सरी असतोच असतो दुपारचा, कारण की सगळेच भात खातात इकडे. म्हणजे मी आधी खात नव्हते, पण लग्न झाल्यापासून मग इकडे सगळ्यांना सवय होती, तर मग ती सवय मला सुद्धा लागलेली. त्यामुळे मग इथे कंपल्सरी आमच्या इथे दुपारचा भात हा लावलाच जातो. तर आता व्यवस्थित सगळी अशी भांडी मी क्लिनिंग करून घेतलेली आहेत आणि तुम्ही बघू शकता किती भांडी झालेली आहेत. म्हणजे फक्त मी नाश्त्याचेच पदार्थ केलेला होता, फक्त डोसे आणि सांबरच केलेला होता मी, तर तरीसुद्धा एवढी माझी भांडी म्हणजे पडलेली होती घासायची. आणि मग ही भांडी जर ठेवून मग मी जर स्वयंपाक करायला घेतला दुसरा, तर मग ते खूपच भांडी झालेली असती सिंक भरून. म्हणून मग मी म्हटलं की चला आधी ही भांडी व्यवस्थित अशी धुवून वगैरे घ्यावीत, मग जेणेकरून काय होईल की मग दुसरा स्वयंपाक करताना आपल्याला प्रॉब्लेम नाही येणार. आणि किचन एकदमच भरलेला जर असेल तर बघा काही सुचतसुद्धा नाही काम, कारण की मग काय होतं सगळं बच गच्चच असं भरलेलं असतं आणि मग कुठे काय ठेवायचं किंवा कुठून सुरुवात करायची कामाची असं होतं. तर आता इथे किचनसुद्धा क्लीन झालेला होता आणि मग स्वयंपाक केल्यानंतर मी सगळं आवरलं ओट्यावरचं आणि मग बाहेर आले. तर आता हे जे दरवाजे आहेत तर ते मी व्यवस्थित असे घासून घेते आणि बघताना म्हणजे असं वाटत नव्हतं की यांच्यावरती धूळ बसलेली आहे म्हणून, पण ज्यावेळेस मी हे स्वच्छ केलं तर त्यावेळेस भरपूर अशी त्यावरती धूळ बसलेली होती आणि वरती आम्ही जाळी बसून घेतलेली होती, तुम्हाला दिसतच असेल. तर काय झालं होतं की चिमण्या ज्या होत्या तर त्या जी डिझाईन आहे दरवाजाला तर त्याच्या आतमधून त्या पी ओ पीमध्ये घरटं करून ठेवायच्या. तर मग त्यामुळे आम्ही काय केलं की त्याला जाळी बसवून घेतली. तर त्या जाळीला एवढी धूळ बसते की काही विचारायलाच नको. आता तुम्हाला इथं दिसत असेल ज्यावेळेस मी पाणी टाकत आहे तर त्यावेळेस कशी खाली धूळ येत आहे आणि बघताना वाटत नाही की त्याच्यावरती एवढी धूळ आहे म्हणून किंवा एवढं साफ करायची गरज आहे, पण ज्यावेळेस आपण ते क्लीन करतो तर त्यावेळेस दिसतं की किती धूळ आहे त्याच्यावरती. आणि ते जीविका मध्ये मध्ये येऊन मला मदतसुद्धा करत होती की मी हे करते म्हणून, पाणी वगैरे आणून देत होती ती मला. तर दरवेळेस म्हणजे मी पाईपच लावून इथं स्वच्छ करत असते टाकीतल्या पाण्याने, पण पाण्याचा प्रॉब्लेम झाल्यामुळं मग मी काय करते की अशी बादल्या भरून मी आणत होते, जीविका नळाखाली भरायला लावत होती आणि इथं लिक्विड टाकल्यामुळे मग असं भीती वाटत होती घसरण्याची, त्यामुळे मी तिला काही जास्त मध्ये येऊन देत नव्हते. आणि आता इथे व्यवस्थित असं मी दरवाजे वगैरे क्लीन करून घेतलेले आहेत आणि खालीसुद्धा बरेचसे असे डाग वगैरे लागलेले होते तर ते सुद्धा मी व्यवस्थित असे घासून घेतलेले होते. म्हणजे एवढी काय अशी धूळ वाटत नव्हती भिंतींवरती सुद्धा, पण मग क्लीन केल्यानंतर न दिसत होतं की धूळ वगैरे आहे भरपूर म्हणून. तर आता इथे दरवाजे माझे सगळे घासून वगैरे झालेले होते. आणि हे जे रॅम्प आहेत तर यामध्ये सुद्धा काय होतं ना की बरेचदा चपला वगैरे बाहेर काढल्यानंतर ना यामध्ये सुद्धा भरपूर अशी माती वगैरे गेलेली असते. तर आता फायनली माझा पोर्च हा पूर्ण क्लीन करून झालेला आहे.
घासून
आणि तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि व्यवस्थित असं क्लिनिंग झालेलं आहे, बघताना सुद्धा खूप छान वाटत होतं. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल
तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ.
आता इथे जीविकाला बोलायचं होतं हे, तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू विसरू नका. उद्या भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत.